नमस्कार फ्रेंड्स, Sujata's kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता हलका हलका पाऊस सगळीकडे चालू आहे. आता श्रावण महिना पण खूप जवळ आलेला आहे. तर आता आज आपण अशीच एक रेसिपी बघणार आहे, ती म्हणजे खारे शेंगदाणे, अगदी सोप्या पद्धतीने. तर चला बघूया. तर आज आपण खारे शेंगदाणे बघत आहे. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे व्यवस्थित निवडून घेतलेले आहेत, खराब पण असतात शेंगदाणे म्हणून व्यवस्थित निवडून घेतलेले आहेत. आणि एक दोन ते तीन चमचे मीठ घेतलेलं आहे. इथं एका भांड्यात मी एक तांब्याभर पाणी उकळून घेतलेलं आहे. छान उकळत आहे आपलं पाणी. तर आता सगळ्यात आधी आपण त्याच्यात एक चमचाभर मीठ टाकूया. बघू शकताय तुम्ही, छान मीठ आपलं मिक्स झालेलं आहे पाण्यात. पाण्याला उकळी पण आलेली आहे. आता आपण जे शेंगदाणे घेतलेले ते आपण पाण्यात टाकूया आणि मीडियम गॅसवर शेंगदाणे चांगले दोन मिनिट आपण ह्या पाण्यात शिजवून घेऊया व्यवस्थित. झाकून ठेवूया आपण हे एक दोन मिनिट छान वाफवून घेऊया आपण हे शेंगदाणे. बघू शकता तुम्ही, आपले शेंगदाणे छान वाफवले जात आहेत, मस्त उकळत आहेत एकदम. असेच एक दोन मिनिट आपण अजून हे शिजवून घेऊया व्यवस्थित. शेंगदाण्याचा कलर थोडासा बदलल्यासारखा वाटतोय, पांढरे पडल्यासारखे वाटतायत शेंगदाणे. अजून एक दोन मिनिट आपण हे असेच वाफवून घेऊया. पहिल्यांदा एक दोन मिनिट, एक मिनिटभर व्यवस्थित असे न झाकताच वाफवून घ्यायचे. नंतर एक मिनिट, एक दीड मिनिटानंतर थोडंसं झाकण ठेव झाकून दोन मिनिटं परत वाफवून घ्यायचे. आता आपण हे झाकून ठेवूया आणि एक दोन मिनिटं पुन्हा वाफवून घेऊया मीडियम गॅसवर. आता एक दोन मिनिटं झालेली आहेत. बघू शकता तुम्ही, बराचसा कलर आपल्या शेंगदाण्याचा बदललेला आहे. साल पण थोडेसे असे मोकळे मोकळे वाटत आहेत. तर जास्त आपण नाही आता हे शिजवून घ्यायचे. कलर पाण्याचा बघू शकताय तुम्ही कसा आलेला आहे. आता आपण हे झाकून ठेवूया आणि पाच मिनिटं गॅस बंद करून असेच हे वाफवून घेऊया. गॅस आता आपण बंद करूया आणि पाच मिनिटं हे पाण्यात व्यवस्थित वाफवून घेऊया. आता आपण शेंगदाणे भिजत ठेवून गरम पाण्यात एक पाच मिनिटं झालेली आहेत. बघू शकताय तुम्ही, बऱ्यापैकी खाली बसलेले आहेत शेंगदाणे आणि कलर पण असा छान दिसतोय शेंगदाण्याचा आणि फुगलेत बऱ्यापैकी शेंगदाणे. आता आपण याच्यातलं पाणी काढून घेऊया. आता आपण एका गाळणीत ह्या शेंगदाण्यातलं सगळं पाणी काढून घेऊया.
एक दोन तीन वेळा टॉस करून असं सगळं पाणी काढून घ्यायचं। आता आपण हे शेंगदाणे एका कोरड्या स्वच्छ कपड्यावर एक पाच मिनिटं छान पसरून घेऊया। खूप कोरडे नाही होऊ द्यायचे, एक पाचच मिनिट आपण हे पसरून घेऊया व्यवस्थित। थोडेसे मोकळे पसरायचे म्हणजे लवकर सुकतात। आता आपण हे पाच मिनिट असेच सुकवून घेऊया। आपले शेंगदाणे सुकूपर्यंत आपण इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यात जवळजवळ पाऊण वाटी मीठ मी घेतलेलं आहे. हे मीठ आपण चांगलं तापवून घेऊया. गॅस थोडासा मोठाच ठेवलेला आहे. थोडंसं असं पसरून हे मीठ आपण गरम करून घेऊया. एकसारखं असं लावून घ्यायचं म्हणजे पटकन तापलं जातं मीठ. कढई तापले, गॅस थोडासा बारीक करून आता हे मीठ एक दोन मिनिट आपण तापवून घेऊया चांगलं. तोपर्यंत तुम्ही बघू शकता इथं आपले शेंगदाणे छान असे सुकलेले आहेत. खूप असे कोरडे नाही केलेले, फक्त सुकलेले आहेत. असेच शेंगदाणे घ्यायचे, खूप असे कोरडे करायचे नाही. जास्त कोरडे झाले तर ते छान लागत नाही, त्यामुळे थोडेसे असे मऊच असताना घ्यायचे, जास्त वेळ नाही कोरडे करायचे. आता तुम्ही बघू शकता इथं आपलं मीठ पण छान तापलेलं आहे. मिठाचा कलर बदललेला आहे थोडासा, दिसत असेल तुम्हाला. आता आपण याच्यात आपले शेंगदाणे टाकून घेऊया. जेवढे शेंगदाणे मावतील तेवढेच टाकायचे, खूप जास्त नाही टाकायचे. मी आपले जे वाटीभर शेंगदाणे आहेत ते दोन वेळा मी टाकणार आहे, एकत्र नाही टाकणार. आता मीडियम गॅसवर हे आपण व्यवस्थित एक दहा ते पंधरा मिनिटं छान खरपूस भाजून घेऊया. असं कंटिन्यू हलवत राहायचं म्हणजे एकसारखे भाजले जातात शेंगदाणे. असे चिकटल्यासारखं वाटतंय हे मीठ आता, पण थोडेसे भाजले गेले की ते मीठ सगळं निघून जातं. आपण मीडियम गॅसवर आता हे शेंग शेंगदाणे कंटिन्यू हलवत भाजून घेऊया व्यवस्थित खरपूस. आपले शेंगदाणे भाजायला ठेवून आपल्याला एक पाच मिनिटं झालेली आहेत. बघू शकताय तुम्ही मगाशी कसे शेंगदाणे ओले वाटत होते खूप मिठात टाकल्या टाकल्या, तसे आता नाहीत वाटत, बऱ्यापैकी सुट्टे वाटताय. खरपूस भाजले जात आहेत, अजून झालेले नाही आहेत आपले शेंगदाणे भाजून. अजून एक पाच मिनिट आपण असेच भाजून घेऊया. कंटिन्यू हलवत राहायचं. अजून एक पाच मिनिट आपण हे भाजून घेऊया शेंगदाणे. तर आता शेंगदाणे भाजायला ठेवल्यापासून एक पाच ते सात मिनिटं होऊन गेलेली आहेत. बघू शकता तुम्ही आपले शेंगदाणे छान खरपूस भाजलेले आहेत, बऱ्यापैकी साल सुटतंय शेंगदाण्याचं. आता इथं मी गॅस बंद केलाय. आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊया. बघू शकताय छान असा कडक आवाज येतोय, कलर पण मस्त आलाय, एकदम मस्त खरपूस असे भाजले गेलेत. आता हे सगळे शेंगदाणे काढून आपण बाकीचे जे शेंगदाणे आहेत अर्धे राहिलेले ते पण अशाच प्रकारे भाजून घेऊया.
बघू शकताय छानच दिसतात आपले शेंगदाणे एकदम। आता आपण दुसरे पण शेंगदाणे भाजून घेऊया। तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे खूप छान झाले, अगदी खरपूस भाजलेले आहेत, साल पण पटकन निघते, म्हणजेच आपले शेंगदाणे खूप छान झालेले आहेत। अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात आपण हे घरच्या घरी शेंगदाणे बनवलेले आहेत। तर आता श्रावण महिना हा तसा उपवासाचाच असतो आणि उपवासाला आवर्जून खारे शेंगदाणे वगैरे तोंडी लावायला घेतले जातात। तर एकदा हे खारे शेंगदाणे अशा पद्धतीने नक्की ट्राय करा आणि अशाच रेसिपीसाठी सुजाता's किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।